नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता मेथी घास तिथपर्यंत कापत नेलेला आहे आणि आता सध्याला एवढा जबरदस्त उन्हाळा चालू आहे की न- एकदम अं, शेळ्या बाहेरच, म्हणजे शेळ्या पण बाहेर येत नाहीत आणि आम्ही सोडत पण नाही शेळ्या बाहेर. तर बघू शकता सध्याला मेथी घासाला आपल्या पाणी चालू आहे, तुम्हाला दिसत असेल पाणी. कारण अशा एवढ्या असलं जबरदस्त उन्हामध्ये अजूनसुद्धा मेथी घासाच्या जर साईडनं जर गेलं तर थंड वाटते, म्हणजे एवढं पाणी दिलेलं आहे मेथी घासाला आणि दुपारसुद्धा धर धरत नाही मेथी घास असल्या उन्हामध्ये. तर सांगायचं हेच आहे की भरपूर पाणी द्यायला पाहिजे ह्या दिवसामध्ये आणि होता होईल तेवढा अं, हिरवा चारा वापरणं गरजेचं आहे, कारण शेळ्या गाबडत वगैरे नाहीत. शेळ्या जर समजा पोटात थंड राहते, शेळ्यांची व्यवस्थित रवंथ करत शेळ्या निवांत असतात संध्याकाळच्या वेळेस. तर बघा ह्याच्या ह्याच्या पे- म्हणजे आता ही जेवढा एक पट्टा आहे असंच म्हणजे सहा ते सात पट्टे म्हणजे दोन ते चार गुंठे, कमीत कमी चार गुंठे तर मेथी घास आपल्याला लावायचंच आहे पावसाळ्याच्या वेळेस. तर बघू शकता तिकडं आपल्या शेळ्या सोडलेल्या आहेत आपण हिरपशी, आता तिकडं जाऊ आपण. आणि ज्यांचा अर्धबंदिस्त शेळीपालन आहे त्यांनी शक्यतो सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत आणि संध्याकाळी चार ते सहा वाजेपर्यंत शेळ्या सोडा, कारण असल्या जबरदस्त उन्हामध्ये शेळ्या दोन चार वेळेस पाणी पिऊ द्या, थंड आणि चांगलं पाणी, स्वच्छ व्यवस्थित पाणी पाजा. कारण अं, अशा उन्हामध्ये कसं बऱ्याच शेळ्या, काही शेळ्या लागवड झालेल्या असतात त्या पलटतात, काही शेळ्या माझावर येत नाहीत, काही शेळ्या म्हणजे एक दीड दोन महिन्यात शेळ्या पटापट म्हणजे गाबडून जातात. अशी शंभर टक्के प्रॉब्लेम होता शेळीपालनामध्ये. त्याच्यामुळं व्यवस्थित व्यवस्थित गारवा मेंटेन करा. तिकडे मेथी घास. आणि बघा अशा उन्हाळ्यामध्ये जबरदस्त म्हणजे एकदम अं, आता बघा four G bullet Napier हिरवागार आलेला आता आणि पाणी पण चालू आहे याला, असा नेपियर आलेला आहे. तर बघा दिसत असेल तुम्हाला एकदम हिरवा हिरवा मेथी घास आहे, आपलं four G bullet Napier आहे. कारण पाणी चालू आहे याला जबरदस्त आणि तिकडं थोडं जास्त वाढलेलं आहे, कारण अगोदर थोडं लवकर का कापणी केली होती. आणि असं पाणी व्यवस्थितशीर द्या उन्हाळ्यामध्ये, कारण अं, बघा आता एक महिन्याच्या नंतर टाकायला ते तिकडल्या साईडनं त्या बाजूनं टाकायला ते एक महिन्याच्या नंतर, कारण अं, एप्रिल आणि मे हे दोन महिने हिरव्या वरणीवरती चांगलं म्हणजे हिरव्या वरणी शेळीपालनामध्ये वापरलं पाहिजे, मला हे सांगायचं आहे. आणि इकडं आपल्या शेळ्या खात आहेत. आणि Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या. अं, आणि ज्यावेळेस आपण बोकड विक्री करणार त्यावेळेस चांगल्या एक दोन शेळ्या पण आणणार आहोत फार्मवरती आणि त्याचं संगोपन कसं करणार हे पण तुम्हाला लक्षात येऊन जाईल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.